आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. sambhajiraje आणि मुख्यमंत्र्यांशी फोनवरून चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. पुन्हा राजेंच्या नावाची जोरदार चर्चा असल्याची माहिती मिळतेय. तेव्हा आता राजेंच्या नावावर शिक्कामोर्तब होणार का अशा देखील चर्चांना आता सुरुवात झालेली आहे. स्वतः संभाजीराजेंनी या प्रकारचे संकेत दिलेत असं देखील म्हटलं जात आहे. नावावर निश्चित संभाजीराजेंच्या नावावर संभाजीराजेंचं नाव निश्चित होण्याची शक्यता आता वाढलेली आहे. मुख्यमंत्र्यांसोबत सकारात्मक चर्चा झाल्याची देखील माहिती मिळते आहे. आताची आपण ही महत्त्वाची बातमी पाहतो आहोत. काल संजय राऊत यांनी म्हटलं होतं की शिवबंधन बांधल्यानंतरच आम्ही विचार करू आणि त्यानंतर sambhajiraje वर्षा निवासस्थानी जाणार होते, पण त्यानंतर ती शक्यता देखील मावळली होती. आणि आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि sambhajiraje यांच्यात फोनवरून चर्चा झाल्याची माहिती मिळते. आपण याविषयी अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून. उदय, काय अपडेट?
आपण आता आताच पाहिले की युवराज sambhajiraje chatrapati यांनी प्रसारमाध्यमांना कोल्हापूरमध्ये माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्याशी माझं सकाळी फोनवरनं सविस्तर चर्चा झालेली आहे. युवराज sambhajiraje chatrapati यांनी जी भूमिका मांडलेली आहे, त्याचबरोबर शिवसेनेने जी भूमिका मांडलेली आहे, त्या दोन्ही भूमिकांवरती स्पष्ट चर्चा झालेली आहे. दोन्ही भूमिकांचा मान ठेवून एक सुवर्ण मध्य काढण्यापर्यंत चर्चा झाल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिलेली आहे. त्यानुसार पुन्हा एकदा युवराज sambhajiraje chatrapati यांची राज्यसभेच्या सहाव्या जागेसाठी निवड होण्याची शक्यता जी आहे ती अधिक वाढलेली आहे. आज संध्याकाळी कोल्हापूरवरनं sambhajiraje chatrapati हे मुंबईत दाखल होत आहेत. मुंबईत दाखल झाल्यानंतर या सहाव्या जागेसंदर्भातली चर्चा जी आहे ती अधिक वेगाने होणार आहे आणि आजच शिवसेनेकडनं अधिकृतरित्या सहाव्या जागेसाठी कोण उमेदवार असेल याची घोषणा देखील होण्याची शक्यता आहे. मात्र तत्पूर्वी ज्या प्रकारे आज सकाळीच मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी sambhajiraje यांच्याशी फोनवर चर्चा केलेली आहे, ही चर्चा सकारात्मक झालेली आहे. छत्रपती घराण्यांचा मान सन्मान राखूनच एखादं सुवर्ण मध्य काढता येईल या संदर्भात दोन्ही बाजूने चर्चा झालेली आहे. त्यामुळे एक शक्यता जी आहे ती अधिकपणे बळावलेली आहे. युवराज sambhajiraje chatrapati हे राजघराण्यातील आहेत. किल्ल्यावरती येताना जसं महादरवाजाने प्रवेश करतात राजे, तसं आता महादरवाजा शिवसेनेकडनं बंद झाल्यानंतर एक दिंडी दरवाजा असतो महादरवाजाला, त्या दिंडी दरवाजाने त्यांचा राज्यसभेवरती प्रवेश होतोय का हे पाहावं लागेल. आता या संदर्भातील चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे, कारण काल रात्री देखील या संदर्भात अनेक राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या पडद्यामागे घडत होत्या.
अगदी.
युवराज sambhajiraje chatrapati यांच्याशी अनेक चांगले संबंध असणारे शिवसेनेतले खासदार असतील, मंत्री असतील, नेते असतील, यांच्याशी त्यांचं फोनवरून चर्चा चालू होती. त्यातून एक कुठेतरी शक्यता जी आहे ती अधिक आता बळावत चाललेली आहे. सहाव्या जागेसाठी जो वाद सुरू होता तो आज संध्याकाळपर्यंत मिटण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे.
अगदी.
मुंबईत sambhajiraje दाखल झाल्यानंतर याच्या हालचालींना अधिक वेग येणार आहे आणि सहाव्या जागेसाठी पुन्हा एकदा युवराज sambhajiraje chatrapati यांच्या नावाची चर्चा असल्याची माहिती मिळते आहे.
अगदी उदय, राजे मुंबईत आल्यानंतर राजकीय हालचालींना आता वेग येईल असं आत्ता तरी दिसतंय. तेव्हा शिवसेनेकडून sambhajiraje chhatrapati यांचंच नाव राज्यसभेच्या सहाव्या जागेसाठी जाहीर होण्याची शक्यता आता वाढलेली आहे. मुख्यमंत्र्यांसोबत संभाजीराजेंची सकारात्मक चर्चा झाल्याची देखील माहिती मिळतेय. स्वतः संभाजीराजेंनी याबाबतचे संकेत दिल्याचीही माहिती मिळतेय. तेव्हा दरम्यान संजय राऊतांनी संभाजीराजेंकडे 42 मतं असून त्यांची जर अपक्ष लढण्याची इच्छा असेल तर ते अपक्ष लढतील असं मत देखील व्यक्त केलेलं आहे. पण त्यापूर्वीच आपण एक प्रतिक्रिया पाहूयात.
माजी मुख्यमंत्री उद्धवजींची सविस्तर चर्चा झालेली आहे, सविस्तर बोलणं झालेलं आहे, पुढं काय करायचं ते सविस्तर ठरलेलं आहे. मला पूर्ण विश्वास आहे ते त्याप्रमाणे करतील. मला हाही विश्वास आहे की ते छत्रपती घराण्याचा सन्मान करतील.